एक अख्खी महाराष्ट्राची हास्य जत्रा हाच आमच्यासाठी एक मोमेंट आहे, आमच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण आहे. प्लीज वॉचायला विसरू नका. वॉचायला, पाहायला. तुमचं इंग्रजी थोडं अणकुकड आहे का?
maharashtrachi hasya jatra आ लागलं.
लागलं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. maharashtrachi hasya jatra नवा कोरा सीझन म्हणजे हा शो आपल्याला खळखळून हसवतो आणि तुम्हा प्रेक्षकांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे तो शो. आणि या कार्यक्रमातील कलाकारांसोबत मी गप्पा मारते, कारण या कार्यक्रमाच्या सेटवर मी आज आले. खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर आम्ही खूप धमाल केली आहे आज तुमच्या मंचावर. म्हणजे बहुधा आम्ही मुलाखतीसाठी येतो, पण आज यांनी आमच्यासाठीच एक गेम प्लॅन केला होता ज्याच्यात आम्ही सहभागी झालो. आम्हाला खूप मजा आली आणि तुम्ही तिथून तुम्ही खूप छान एन्जॉय करत होता. तुमचं सगळं हे कुटुंब आहे आणि पुन्हा एकदा नव्या सीझनच्या निमित्तानं पुन्हा एकत्र येत आहे. विविध ठिकाणी स्किट करत असतात आणि या मंचावर अनेक आठवणी आहेत तुमच्या. बेस्ट मुमेंट्स या निमित्तानं जर शेअर करावेसे वाटले तर?
अगं खूप बेस्ट मुमेंट्स आहेत. म्हणजे बेस्ट मुमेंट सांगायला गेलं तर अगदी पहिल्या पर्वापासून जेव्हा मी, नमा, सगळं आम्ही कॅप्टन्स होतो आणि ही सगळी मुलं म्हणजे वनिता पासून, पीपी पासून, रमेश, प्रथमेश, शिवाली, चेतना हे सगळे कॉम्पिटिटर्स होते. सो आज ते इतक्या कॉन्फिडंटली करतायत ना परफॉर्म, हे बघून खूप भारी वाटतं. म्हणजे एका म्हटलं ते कॉम्पिटिटर्स म्हणून आलेले आणि आज इतक्या कॉन्फिडन्सने उभे राहिलेत सगळे. सो आत्तापर्यंतच्या ह्या 825 एपिसोडच्या प्रवासात खूप भारी भारी मुमेंट्स आहेत, खूप छान छान मुमेंट्स आहेत. मग ते आम्ही एक 250, 500, 750चा पार केला टप्पा असो किंवा परदेशात आमचं केलेलं स्वागत असो, MHJ लाईव्हला मिळालेला रिस्पॉन्स असो, प्रेक्षकांचा लाईव्ह मिळत असलेला प्रेम असो, मग ते बच्चन साहेबांची भेट असो, ते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी बोलवलेलं आम्हाला दिलेलं इन्व्हिटेशन असो, कोरोना काळात मिळालेलं प्रेम असो, दमनला जाऊन आम्ही डेल्टीन इथे बायोबबलमध्ये केलेलं शूटिंग असो, अशा अगणित आठवणी आहेत, अगणित मुमेंट्स आहेत आणि खूप भारी वाटतंय सगळं हा अख्खा प्रवास बघताना.
प्रसादने सगळंच सांगितलं खरं तर, पण तेच आहे माझं सुद्धा, मी मम म्हणेन, कारण एक अख्खी महाराष्ट्राची हास्य जत्रा हाच आमच्यासाठी एक मोमेंट आहे, आमच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण आहे. जे जे घडतं ह्या सेटवर, ज्या ज्या गोष्टी काय म्हणूयात आपण, प्रत्येक एपिसोडला वेगवेगळे स्किट्स, वेगवेगळे परफॉर्मन्सेस, कुणाचं बघितलेलं आवडतं, कुणाचं केलेलं आवडतं, काही मला माझे आवडतात, काही मला इतरांचे आवडतात. तर मला वाटतंय हे सगळंच एक अविस्मरणीय क्षणासारखं आहे आणि स्वप्नवत आहे, माझ्यासाठी स्वप्नवत आहे महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचा संपूर्ण प्रवास. कारण खूप जास्त स्ट्रगल करत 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 आज इथवर येऊन पोहोचलोय. आणि हा असा माझ्या आयुष्यातला असा एकमेव शो आहे जो 800 एपिसोडचा पल्ला आम्ही गाठ पार पाडतोय. तर हा अख्खा शोच आमच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण म्हणायला हरकत नाही खरं तर, कारण खूप छान छान अनुभव आले. काही अनुभवांनी आम्हाला रडवलं, काही अनुभवांनी हसवलं, काही अनुभवांनी अंगावर शहारे आले. तर हे फक्त आम्हाला इथेच अनुभवायला मिळालं.
आणि तुमचं एक कुटुंब फॅमिली झालेली आहे. आम्ही प्रत्येक वेळी येतो ना इथे जेव्हा, तर एक तुम्ही एकमेकांसोबत तो संवाद असेल, मजा असेल, या सगळ्या गोष्टी होताना एक ते कुटुंब झालेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही मंचावरही परफॉर्म करत असतात, तिथे बसलेले इतर कलाकार तुम्ही जे स्किट सुरू असतं त्याला दाद देत असतात किंवा रिहर्सल,
आणि अगदी खरी खरी दाद देतो आम्ही, अजिबात असं खोटं वगैरे असत नाही कोणीच, खरी खरी दाद देतो. कारण खूप असं एक मैफिल वाटते जेव्हा इथे कोणीतरी परफॉर्म करताय, नाटकासारखं फिलिंग आहे इथे परफॉर्म करणं म्हणजे. कारण आम्ही इथे स्टार्ट टू एंड अजिबात एकही कुठेच कट न करता आम्ही पूर्ण वेळ अर्धा तास परफॉर्म करत असतो. त्यामुळे हे नाटकासारखं फिलिंग आहे आणि आम्ही प्रेक्षक असतो जेव्हा आमच्या समोर परफॉर्मन्स, आणि आम्हाला असे जवळून अनुभवायला मिळतात. काही समीर दादा म्हणा, अरुण सर म्हणा, प्रभा दादा म्हणा, एवढी दिग्गज कलाकार मंडळी सुद्धा या हास्य जत्रेत आहेत, तर त्यांना मला इतकं जवळून अनुभवता येतं, त्यामुळे मजा आहे. <laughs>
म्हणजे एकमेकांना बूस्ट करत परफॉर्म करणं, ती फिलिंग.
अगं ती म्हणजे ही एक खासियत आहे. जसं तू म्हटलंस की आमचं एक कुटुंब आहे, पण आम्ही एकमेकांना एवढं कॉम्प्लिमेंट करतो आणि हे एक जी काही एक महत्वाची कारण आहेत हास्यजत्रा यशस्वी होण्यामागे, त्यामागचं एक महत्वाचं कारण आहे की आम्ही इतकं एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतो. आमचं कॉम्पिटिशन असलं तरी ते खूप हेल्दी कॉम्पिटिशन असतं आणि ते for the betterment of show असतं. सो त्या कॉम्प्लिमेंट करण्यात पण एक मजा असते की बऱ्याचदा मी माझे स्किट्स मीच लिहितो, पण ज्यावेळी मी एखादं स्किट लिहिलं असतं आणि कलाकार सादर करणारे दुसरे असतात, ते तिकडनं भारी म्हणून एक लेखक म्हणून पण खूप भारी वाटतं, यार चला हे मी लिहिलेले विनोद पोचतायत किंवा हे कलाकार पोचवत आहेत. सो हा एक महत्वाचा तू आता धागा सांगितलास या यशामागचा, की आमचं एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणं हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि
हा, म्हणजे अजूनही मला एक सांगायला, एक इथे नमूद करायला आवडेल की अजूनही एवढे एपिसोड झाल्यानंतर, एवढे स्किट्स केल्यानंतर अजूनही एखादं स्किट, हे बघ आता हा एक शो आहे, त्याच्यामध्ये एखादं स्किट चांगलं होतं, एखादं स्किट वाईट होतं. आम्ही म्हणत नाही की आमचे सगळेच कमालीचे होतात, पण एखादं स्किट जेव्हा वाईट होतं किंवा मला ते स्वतःला पर्सनली मला असं वाटतं की अरे हे मी अजून बरं करू शकले असते, तर हे जे फिलिंग आहे ना की मी अजून बरं करू शकले असते, किंवा एखादं स्किट पडल्यानंतर रात्री कधी कधी झोपही लागत नाही, सतत डोक्यात विचार चालू असतो की आज माझं काय चुकलं, आज मी हे का नाही केलं, नेक्स्ट टाइम आता मला कसं चांगलं येईल आणि मी कसं चांगलं करू शकेन. तर हे जे फिलिंग, हे जे चालू राहणं असतं ना एका कलाकारासाठी, ही खूप महत्वाची आणि प्रोग्रेससाठीची खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे मला असं वाटतं ह्यातनंच आपण शिकत जातो, ह्यातनंच आपल्याला आपण, मी म्हटलं मगाशी कसं रिफ्रेश होतो, की हास्य जत्रा ही एक रिफ्रेशमेंट आहे की प्रत्येक वेळी असं वाटतं की आता मी काय करेन, आता मी वेगळं काय करेन, आणि आज माझं पडलं तर आता नेक्स्ट टाइम मी अजून कसं चांगलं करेन. तर हे जे वाटत राहणं आहे ना, हे कलाकारासाठी खूप महत्वाचं आहे आणि गरजेचं आहे असं मला वाटतं, त्याच्या स्ट्रगलसाठी आणि संपूर्ण प्रवासासाठी.
नक्कीच. आणि तुम्ही तुमच्या विविध भूमिकांमधनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेला आहात आणि ते कॅरेक्टर्स असतील, ते तुमचे डायलॉग, संवाद, ती ओळखही झालेली आहे. पण आता तुमचे नवे कोरे सीझन प्रेक्षक बघणार आहेत, तर तुमच्या त्या त्या फेवरेट शैलीमध्ये जर त्यांना या निमित्तानं सांगितलं तर मजा येईल.
शैलीमध्ये खूप वेळ जाईल असं वाटतंय, तरी पण नमस्कार, सोमवार ते बुधवार 9:30 वाजता maharashtrachi hasya jatra आ लागलं.
बुधवार. 9:30 वाजता. लागलं. Hello everyone, hi, I am the Lolly and Lolly is back with comedy ची hat trick. तर प्लीज वॉचायला विसरू नका, वॉचायला, पाहायला. तुमचं इंग्रजी थोडं अणकुकड आहे का? पाहायला विसरू नका. सोमवार ते बुधवार, मंडे टू वेनसडे, रात्री 9:30 वाजता फक्त sony marathi वर.
कधी येतील
<laughs>
शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.